ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीनमधून जड वाहतूक बंद असूनही बिनधास्तपणे वाहतूक सुरू आहे. जी व्ही पी आर कंपनीचे असुरक्षित नियमबाह्य काम, संबंधित प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष. औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचं काम एम जी पीकडून G V P R engineers limited ठेकेदार कंपनीला देण्यात आलं आहे. या ठेकेदार कंपनीचे खोदकाम करण्यासाठी असुरक्षितता दिसून येत आहे. अनेक ठिकाणी दिशादर्शक फलक नसून खोदलेल्या जलवाहिनींसाठी अनेक जण खड्ड्यात पडून अपघात झालेले आहेत. हे अपघात टाळण्यासाठी आणि जलवाहिनी सुरळीत चालू राहण्यासाठी अडथळा येऊ नये म्हणून विभागीय आयुक्त, जिल्हा अधिकारी, महानगरपालिका आयुक्त, ग्रामीण पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, एन एच ए आय रस्त्याचे अधिकारी यांची बैठक होऊन जड वाहतूक बिडकीन आणि गेवराईमधून वळविण्यात आली आहे. चिकलठाणा आणि बिडकीन ग्रामीण पोलिसांनी स्थानिक वाहनधारक यांना गेवराई बिडकीनमधून प्रवेशासाठी मोजकेच सवलत पास देण्यात आले होते. मात्र त्या पाचशे वाहनधारकांनी फक्त आठवडाभर अंमलबजावणी केली आणि ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या पासला केराची टोपली दाखवली. सव्वीस जानेवारीपर्यंत ग्रामीण पोलिसांनी लहान चारचाकी कार, तीन तीन चाकी आणि दुचाकी, रुग्णवाहिका या वाहनांसाठी परवानगी दिली होती आणि जड वाहतुकीला पूर्णपणे बिडकीनमधून जाण्यासाठी बंदी केली होती. तरीसुद्धा दररोज जड वाहतूक करणारी वाहने दिवस रात्र चालू आहे. बिडकीन आणि गेवराईमधून सर्रासपणे जड वाहतूक सुरू असून दररोज छोटे मोठे अपघातून या ठिकाणी घडत आहे आणि अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. मागील एका वर्षात अनेकांचा जीव अपघात होऊन पैठण बिडकीन रोडवर गेल्याने, काहींना कायमचे अपंगत्व झाल्याने, अनेकांचे संसार मोडल्याने मागील तीन दिवसांमध्ये अपघात होऊन दोन जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. याकडे प्रशासन लक्ष कधी देणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. अनेक जीवांची किंमत जलवाहिनीच्या कामासाठी मोजावी लागतीये, तरीसुद्धा प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेत आहे.